बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये ढगफुटी सदृश्य पावसाची स्थिती आपल्याला पाहायला मिळालेली आहे. खूप जोरदार पाऊस झालेला आहे. आता राज्यात देखील पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. कुठे पाऊस पाहायला मिळेल ते देखील पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही एक छोटीशी क्लिप पाहू शकता. पाहू शकता कशा प्रकारे पाऊस चालू आहे. आता राज्यातील बीड, नांदेड, लातूर या भागात मुसळधार पावसाची हजेरी थोड्याच वेळामध्ये लागणार आहे. काही ठिकाणी मध्यम ते जोरदार विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता पाहायला मिळणार आहे. हा पाऊस आपल्याला कुठे मध्यम तर कुठे जोरदार पाहायला मिळणार आहे. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालन्याच्या काही भागामध्ये देखील जोरदार अशा पावसाची हजेरी लागणार आहे. सध्या पाहायला गेलं तर ज्या ठिकाणी पाऊस होत आहे त्या ठिकाणी ढगफुटी सारखाच पाऊस पाहायला मिळत आहे. बीड जिल्ह्यातील केज तालुक्यामध्ये तीस ते पस्तीस मिनिट पाऊस झाला, परंतु त्याच पावसाने जे आहे ते नद्यांना पाणी येण्यासारखी स्थिती पाहायला मिळालेली आहे. काही ठिकाणी बंधारे भरून जे आहे ते आता चांगले खळखळ वाहतानाच पाहायला मिळत आहे. सध्या जर पाहायला गेलं तर जोरदार पावसाची हजेरी राज्यात काही ठिकाणी पाहायला मिळत आहे. तसेच विदर्भामध्ये काही ठिकाणी अजून देखील पाऊस पडत नाही अशा शेतकऱ्यांच्या कमेंट आलेल्या आहेत. तर विदर्भात देखील लवकरच चांगल्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळत आहे. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून प्रत्येक पावसाची अपडेट या चॅनलवरती मिळत असते. आता शेतकरी मित्रांनो एकदा ही व्हिडिओ क्लिप नक्की पहा.